नमस्कार, माझ्या शाळेत नमस्कार, माझ्या शाळेचे नाव Yashodhan मराठी विद्यालय.
आवाज.
नाटकाचे नाव आहे तंबाखू मुक्त अभियान अंतर्गत सादर करीत आहोत. अहो, तंबाखू खाऊ नका. तंबाखू खाल्ल्याने काय होते माहीत आहे का? नाही. तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे, तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे. इकडून तिकडून येता जाता भिंतीवरती पचकन थुंकता, भिंती खराब करायच्या आणि रोगाला आमंत्रण द्यायचे हो, आणि रोगाला आमंत्रण द्यायचे. तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे.
तंबाखू तुम्ही सतर्क करता, तोंडात धरून तशीच ठेवतात. तंबाखू तुम्ही सतर्क करता, तोंडात धरून तशीच ठेवतात. आणि कॅन्सरला तुम्ही बळी पाडायचे हो, आणि कॅन्सरला बळी तुम्ही पाडायचे हो.
तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे. निकोटीन सारखे द्रव विषारी तंबाखूमध्ये असते. निकोटीन सारखे द्रव विषारी तंबाखूमध्ये असते. यांना नशा चढते हो, तोंडाला कॅन्सर होतो की. यांना नशा चढते हो, तोंडाला कॅन्सर होतो. नाम नाम सत्य है, नाम नाम सत्य है. तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे, तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे. तंबाखू खाल्ल्याने तोंडाचा कॅन्सर होतो.
सिगरेट पिल्याचा फटका लागते ना हो.
दारू पिल्याने अंगाचा वास येतो. तंबाखू खाल्ल्याने भूक लागत नाही. सिगरेट पिल्यामुळे फुफ्फुसे खराब होतात.
तंबाखू खाल्ल्यामुळे लकवा मारतो.
दारू पिल्याने डोळे लाल पडतात. तंबाखू खाल्ल्याने तोंडाचा वास येतो. तंबाखू खाल्ल्याने दात किडतात. तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे, तुम्हाला कधी नाही समजायचे हो, तुम्हाला कधी नाही समजायचे. आपण तंबाखू खायची नाही, दुसऱ्यालाही खाऊ द्यायची नाही. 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 तंबाखू सोडा भारत जोडा. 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 धन्यवाद.